पुरणपोळी बनवणं खूप कौशल्याचं काम आहे हे आपण सगळेच मान्य करतो, कारण की पुरण जर व्यवस्थित बनलं नाही तर पुरणपोळी बनणार नाही आणि पीठ व्यवस्थित मळलं गेलं नाही तरी देखील पुरणपोळी व्यवस्थित बनली जाणार नाही. तर काल मी पुरण बनवलं होतं, त्याचा व्हिडिओ पोस्ट केला होता. आज मी पुरणपोळ्या बनवणार आहे, तर तो व्हिडिओ पोस्ट करत आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा and welcome back to new video. तर सकाळी सकाळीच पीठ व्यवस्थित मळून ठेवलं होतं, म्हणजे पीठ जेवढं जास्त मुरेल तेवढं पीठ जास्त लवचिक बनेल आणि पुरणपोळ्या ज्या आहेत खूप छान बनतील, मऊसूद बनतील. तर जवळजवळ पिठाला मी 1 ते 1.5 तासाचा रेस्ट दिला होता आणि त्यानंतर पुरणपोळी बनवायला मी सुरुवात केली होती. पीठ जे आहे खूप छानपैकी मुरलं गेलं होतं आणि खूप छान लवचिक झालं होतं. आणि पुरणाचे देखील अशा प्रकारे गोळे तयार करून ठेवले होते, म्हणजे कसं लगेच पारी तयार केली, गोळा टाकला की पुरणपोळी लाटायला तयार. तर तुमची देखील पुरणपोळी परफेक्ट बनते का मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पुरणपोळी कशा शिकल्या किंवा कधी शिकल्या हे देखील कमेंट करून सांगा. सण म्हटले की काहीतरी गोडधोड हे आलंच, मग ते पुरणपोळी असू दे, शिरा असू दे किंवा कोणती मिठाई असू दे. तर नवरात्री चालू आहेत, म्हटलं पुरणपोळी बनवूया, पण इकडे कलकत्त्यामध्ये अजून देव्यांचं आगमन झालेलं नाही आहे, दुर्गामातेचं आगमन झालेलं नाही आहे. वेस्ट बेंगॉलमध्ये आणि कलकत्त्यामध्ये देवीचं आगमन हे पंचमीच्या दिवशी होतं. आपल्याकडे कसं पहिल्याच दिवशी देवीचं आगमन होतं, पण इकडे असं नाही आहे. इकडे आगमन होतं पंचमीच्या दिवशी आणि षष्टीपासून त्यांची पूजा सुरू होते. मग षष्टी, सप्तमी, अष्टमी, नवमी आणि दशमी, विजयादशमी. तर अशा प्रकारे इकडे हे 5-4 दिवस जे असतात देवीची पूजा होते एकदम भक्तिभावाने. आमच्या सोसायटीमध्ये देखील देवीमातेचं आगमन होणार आहे. जेव्हा देवीमातेचं आगमन होईल त्याचे व्हिडिओज जे आहे मी पोस्ट करेलच. तर चला वळूया आपल्या पुरणपोळीकडे. पुरणपोळी जी आहे एकदम हलक्या हाताने लाटायची गोष्ट आहे. जसे आपण पराठे देखील एकदम हलक्या हाताने लाटतो, म्हणजे ते फुटू नयेत किंवा त्याचं सारण जे आहे ते बाहेर येऊ नये, आणि पुरणपोळी देखील तशीच एकदम हलक्या हाताने लाटायची असते. बघू शकता पुरण जे आहे पुरणपोळीच्या एकदम अशा कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि पुरणपोळ्या ज्या आहेत ना एक नंबर झाल्या होत्या, म्हणजे एकदम अशा सॉफ्ट झाल्या होत्या. दुधामध्ये टाकल्यानंतर लगेच त्या दुधामध्ये विरघळणार एवढ्याच छान झाल्या होत्या पुरणपोळ्या. पुरणपोळ्या करताना तेलाचा आणि तुपाचा हात असा मोकळा सोडावा, कारण की जेवढं तुम्ही त्याला तेल आणि तूप लावाल तेवढी पुरणपोळी जी आहे खूप चविष्ट बनते आणि तेवढीच ती नरम आणि एकदम अशी कापसासारखी मऊसूद बनते. पीठ मळताना देखील पिठामध्ये तेलाचा वापर नक्की करायचा, त्यामुळे पीठ जे आहे एकदम सॉफ्ट बनतं आणि पुरणपोळी जी तयार होते ती देखील एकदम सॉफ्ट तयार होते. तर या ठिकाणी मी बनवून घेते सगळ्या पुरणपोळ्या आणि या वेळेसच्या पुरणपोळ्या कम्पेअर टू लास्ट टाईम जेवढ्या पण मी पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत खूपच छान झाल्या होत्या. अगदी पुरणपोळीच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये पोहोचलेलं होतं. पुरण देखील व्यवस्थित असं भरपूर घातलेलं होतं मी आणि सगळ्या पुरणपोळ्या ज्या आहेत टम्म अशा फुगल्या देखील होत्या. तर आपण आपल्याकडे जेव्हा असं काही फेस्टिवल असतं त्यावेळेस पुरणपोळी बनवतो, श्रीखंडपुरी बनवतो. पण इकडे कलकत्त्यामध्ये ज्यावेळेस दुर्गा माता येते किंवा दुर्गापूजा असते तर जो मेन भोग असतो किंवा जो मेन नैवेद्य असतो तो खिचडीचा असतो. गोविंद भोग म्हणून तांदूळ आहे, त्या तांदळाची खिचडी इकडे देवीला नैवेद्य म्हणून किंवा मेन भोग म्हणून असते. तर आमच्या इकडे देखील सोसायटीमध्ये अष्टमीच्या दिवशी जेवण असतं. सप्तमी, अष्टमी, नवमी 3 दिवस जेवण असतं. तर या 3 दिवसामध्ये पहिलं जेवण जे असतं ते ही खिचडीच असते. गोविंदभोग तांदळाची थोडीशी अशी गोड, थोडी तिखट अशी खिचडी असते आणि मग बेगून भाज्या झाला किंवा आलू चाप झाले किंवा अशा प्रकारे मग साईड डिश म्हणून तोंडी लावायला असते. चला तर या ठिकाणी पुरणपोळ्या ज्या आहेत तयार आहेत. मी तुम्हाला एक पुरणपोळी उघडून दाखवते, ती किती सॉफ्ट झाली आहे बघू शकता, किती सुंदर दिसते आणि किती मऊसूत आहे ते. एक नंबर पुरणपोळी झालेली होती. पुरणपोळी ओपन करून दाखवते, पुरण जे आहे पुरणपोळीमध्ये कशा प्रकारे व्यवस्थित पसरलं गेलेलं आहे बघू शकता तुम्ही. पुरणपोळी किती सुंदर झालेली आहे ते, एकदम सॉफ्ट, दुधामध्ये टाकली की लगेच विरघळणारी आणि आमटी देखील एक नंबर झालेली होती. पुरणपोळीच्या एकदम कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेलं होतं. तर चला मग पुरणपोळ्या देखील बनवलेल्या आहेत आणि खूप सारे आपले असे व्हिडिओज आहेत चॅनलवरती, पुरणपोळीचे यापूर्वीचे व्हिडिओज आहेत, त्यानंतर खूप साऱ्या रेसिपीज आहेत, माझे कलकत्त्याचे व्लॉग्स आहेत, नक्की चेकआउट करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.